या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे आणि आपण इंग्लिशची या ठिकाणी टेस्ट बघतोय, इंग्लिशचे प्रश्न बघतोय दोन हजार पंचवीस मधले. दोन हजार पंचवीसच्या एक्झामला जे प्रश्न आले आहेत ते बघायचे आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे, हा नंबर आहे, काही अडचण असेल नंबरवर तुम्ही मेसेज करू शकतात. नवीन बॅचला प्रवेश घ्यायचा असेल, Talathi, ग्रामसेवक, वनरक्षक, T I T, I C D S, मनपा, एम पी एस सी, तर तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. बघा, पहिला प्रश्न जो म्हणजे खूप जास्त विचारला जातोय आणि तो विचारला जाणार आहे. Sentence of a paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the right order to form a meaningful and coherent paragraph. बघा, तुम्हाला एक सेंटेन्स दिलेले आहेत, त्यांना मिनिंगफुल आणि कोहेरंट पॅरेग्राफमध्ये त्या ठिकाणी टाकायचं आहे. ओके, बघा व्यवस्थित दिसत असेल असं मला अपेक्षित आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, तुमच्या समोर A B C D E पाच विधानं दिलेली आहेत. पाच विधानांचा योग्य क्रम तुम्हाला लावायचा आहे. टेक्निक काय ते मग मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी. बघा, पहिलं विधान आहे eating a balanced diet with whole foods like fruits, vegetables, lean proteins and healthy fats along with regular exercise help maintain physical health. कशाबद्दल आहे? डाएटबद्दल या ठिकाणी विधान दिसतंय आपला. ऍडिशनली बघा, आता हा जो ऍडिशनली शब्द आहे ना, हा तुम्हाला ऍडिशनल या ठिकाणी एक क्ल्यू देतो असं म्हणायला हरकत नाही. Additionally getting seven nine hours of sleep each night and managing stress stress through techniques like mindfulness or yoga are important for mental wellbeing. बघा, याच्यामध्ये अतिरिक्त जे आहे ते स्लीप म्हटलेलं आहे किंवा इतर बाबी म्हटलेलं आहे. A healthy lifestyle is essential for longevity and wellbeing. आता त्याचं महत्व काय आहे हेल्दी लाईफस्टाईलचं ते दिलेलं आहे. Staying hydrated, avoiding harmful habits like smoking and excessive alcohol consumption and scheduling regular checkups also contribute to longer healthier life. इथे जे आल्सो दिलंय ना, हे सुद्धा आम्हाला काही गोष्टी साठी महत्वाचं राहणार आहे. आणि इथे लास्टली बघा, lastly lastly engaging in mentally stimulating activities and maintaining strong social connections provide cognitive benefits and a sense of purpose. एक हेल्दी लाईफस्टाईल, एक चांगलं जीवन असण्यासाठी काय असावं हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, प्रश्न भारी आहे. शेवट कशाने होऊ शकतो? बघा, सगळ्यात महत्वाचं इथे हा जो लास्टली शब्द आहे ना, हा शेवट करण्यासाठी पुरेसा आहे. शेवटी आपण जेव्हा म्हणतो ना एखादा प्यारा असतो त्यामध्ये शेवटी असं जेव्हा आम्ही उद्गार करतो ना तेव्हा लास्टली वापरतो. मग शेवट ई येऊ शकतो, मग शेवट सी असेल, डी असेल तर कट. आता सुरुवात सी पासून होईल की ए पासून होईल? बघा, a healthy lifestyle is essential for longevity and wellbeing हे एक विधान आहे सी वालं. आणि ए वाला आहे eating a balance diet with whole foods like fruits वगैरे. आता इथे जर बघितलं ना, हा प्याराच अ हेल्दी लाईफस्टाईल बद्दल आहे. सुरुवातच इथून झाली पाहिजे, अ हेल्दी लाईफस्टाईल, आणि मग त्याच्यामध्ये हे बॅलन्स डाएट वगैरे त्याच्यात येतं आहे. त्याच्यानंतर ऍडिशन हे होतं आहे बी वालं. पुढे मग त्याच्यात काय गोष्टी केल्या पाहिजे, काय टाळल्या पाहिजे ते येतात. आणि शेवटी सोशल कनेक्शन्स वगैरे ते सुद्धा कसे महत्वाचे आहे हे दाखवलेलं आहे. हे नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. हे ना खरं म्हणजे हक्काचे मार्क आहे. प्रश्नाचं उत्तरच तिथे. थोडंसं व्होकॅब पाहिजे, थोडंसं अंडरस्टँडिंग पाहिजे, काही कीवर्ड्सवर काम केलेलं पाहिजे आणि त्यासाठी सराव पाहिजे. ही चोवीस नंबरची टेस्ट आहे. याच्या आधीच्या टीव्ही तेवीस टेस्ट मी आत्ताच्या दोन हजार पंचवीसच्या घेतलेल्या आहे टेस्ट. हे सगळे Video Lectures तुम्हाला बघायचे, त्या सगळ्या पीडीएफ वाचायचे आहे. आगामी तलाठी भरती असेल, मनपा भरती असेल, लेखापाल भरती असेल, टी I T असेल, सगळ्या परीक्षांना तुम्हाला हे सगळं उपयुक्त ठरणार आहे. Select the most appropriate phrasal verb to fill in the blank. Phrasal verb बघा, He is a jolly girl and dash with everyone. बघा, he is a jolly girl, is इथे म्हटलं आहे, and dash with everyone. हे जे एव्हरी वन आहे ना, gives away, gets along, gets away, gets up. आता जॉली गर्ल आहे, सगळ्यांसोबत चांगले संबंध तिचे असणार आहे, चांगले रिलेशन असणार आहे, चांगलं वर्तवणूक असणार आहे, त्यासाठी तुम्ही काय वापरणार? दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर येते. शब्दाचा अर्थ to have a friendly relationship साठी जो शब्द, जी फ्रेझल वर्ब वापरली जाणार ती कोणती आहे? Gets along with everyone. Gets along he phrasal verb या ठिकाणी म्हणजे सर्वांशी चांगले रिलेशनशिप असणे, ओके, सर्वांशी मैत्रित्वाचे मैत्रित्वाचे संबंध असणे असं आपण म्हणूया. गेट्स अलॉंग ही फ्रेझल वर्ब या ठिकाणी लक्षात ठेवा. Select the most appropriate option to fill in the blank. बघा, Manisha was dash dash by her Brazilian parents who adopted her from an orphan orphanage and gave her a new life. बघा, Manisha was dash dash brought up, turn away, held together, got under by her Brazilian parents. बघा, आता या ठिकाणी कोणतरी दत्तक घेतलेलं आहे ब्राझिलियन पालकांनी तिला, ते जे दत्तक घेणं आहे त्याच्यासाठी कोणता या ठिकाणी शब्द वापरला जाईल? मोस्ट अप्रोप्रिएट वर्ड म्हणूया आपण त्याला. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जे काळजी घेत आहेत त्यांनी तिला अडॉप्ट केलेलं आहे. जे काळजी घेत आहेत ते काळजी घेण्यासाठी brought up, turn away, held together, got under. Manisha was brought up her Brazilian parents, ते त्यांची तिची काळजी घेतात. Who adopted her from an orphanage and gave her a new life. बघा, काळजी घेण्यासाठी ब्राउट अप हा शब्द आहे. काळजी घेणे, काळजी घेणे, ब्राउट अप, काळजी घेण्यासाठीचा हा शब्द आहे. आपण पुढे जातोय. Select the most appropriate synonym of the given word. बघा, अप्रोप्रिएट सिनॉनिम कन्स्पिशियस. बघा, कन्स्पिशियस हा शब्द आहे. कन्स्पिशियस म्हणजे काय? प्रॉमिनंट, ॲग्रिएबल, डिसेप्टिव्ह, रिक्लिझिव्ह. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, आपण म्हणतो ना एखादा असं स्पष्टरित्या सुस्पष्ट असं जे असतं ना त्यासाठी हा शब्द आहे.
त्याला समानार्थी शब्द कोणता? सुस्पष्ट असायचा अर्थ आहे, सुस्पष्ट असणे एखादी गोष्ट clear cut, agreeable, deceptive, reclusive, prominent. Prominent बघा, प्रॉमिनंट म्हणतो आपण. कॉन्स्पिशियसला समानार्थी शब्द, सुस्पष्टतेला समानार्थी शब्द प्रॉमिनंट हा आहे. लिहून घेऊ शकता तुम्ही, सुस्पष्ट, प्रॉमिनंट, कॉन्स्पिशियस. आपण पुढे जातोय. Arrange the following sentences in the correct order to form a coherent passage. पुन्हा एकदा बघा, तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे विधानं दिले. आता खरं म्हणजे हा मोठा आहे पॅसेज आणि त्याला तुम्हाला जोडायचा आहे. तुम्हाला कितपत दिसतं ते मला माहित नाही, पण प्रश्न निश्चितपणे सोपा आहे. पाच नंबरचा प्रश्न कसा आहे तो आपण बघूया आणि आपल्या याचा सराव करायचाच आहे. हे पॅराजम्बलिंगचा सराव करायचाच आहे आपल्याला, तर हा सराव तुम्हाला मार्क्स देऊन जाणार आहे. टीसीएस चे विशेषतः तुम्ही जर पेपर देणार असाल फ्युचरमधले तर तुम्हाला हा सराव त्या ठिकाणी मार्क्स देऊन देणार आहे. बघा, आता इथे जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल, Yuri Gagarin become the first human to journey into space in nineteen sixty one. बघा, युरी गॅगरिन जो आहे तो पहिल्यांदा जातोय, जर्नी करतोय स्पेसमध्ये, marking a significant milestone in the space race. त्याने एक वेगळं स्वतःचं एक अस्तित्व त्या ठिकाणी तयार केलं. The Apollo eleven mission led by Neil Armstrong and Buzz Aldrin successfully landed on the moon in nineteen sixty nine. A historic moment watched by millions around the world. आता इथे तुम्हाला किती मोठं दिसतंय, खोदा पहाड निकला चुहा असं असणार आहे. नीट लक्ष द्या, हे पॅरा जम्बलिंग आहे ना, हे दाखवायला जंबल आहे पण हे लय सोपं आहे. आपल्याला एक सोपं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, मी जरा आधी सगळं वाचतो नंतर तुम्हाला सांगतो किती सोपं आहे. बघा, पुढे आपण जातोय. Space agencies like NASA and E S A continue to collaborate on missions to explore Mars, study distant galaxies and search for signs of extraterrestrial life. The launch of Sputnik one by the Soviet Union in nineteen fifty-seven marked the beginning of the space age, sparking the space race between the United States and the Soviet Union. पुढे म्हटलंय, the International Space Station serves as a symbol of international cooperation in space exploration and a platform for scientific research. मला आहे ना ठिकाणी सोपे क्ल्यू भेटले. बघा, सोपे क्ल्यू काय भेटले? हे एकोणीसशे एकसष्ट मध्ये घडतंय, हे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये घडतंय आणि एकोणीसशे सत्तावन्न मध्ये घडतंय. तीन गोष्टी तर मला सोप्या कळाल्या की डी नंबरचं इथे तरी म्हणजे आधी येणार आहे, सत्तावन्नला आधीची घटना घडणार आहे, नंतर ए नंबरची घटना इथे घडणार आहे, मग मध्ये कोणतं येतं कधी बघू आपण. आणि नंतर इथे हे जे आहे अपोलोचं जे झालंय तुम्हाला ए म्हटलंय, याच्यानंतर A B C D, हा बी, ए बी, त्याच्यानंतर हे बी वाला असणार आहे. म्हणजे बघा डी ए बी असं तर असणारच आहे, डी ए बी असं असणार आहे. नंतर मग मध्ये काय घ्यायचं ते आपण बघूया. पाच नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, खाली जर ऑप्शन बघितलं ना सी डी बी, आता बघा डीच्या नंतर बी नंतर ए, म्हणजे हे तर पहिले कट झालं, इथे तसाच ऑप्शन आहे, इथे D C A D C A B, आता इथे बघा आणि इथे D A B E C. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर डी ए बी सरळ सरळ पहिल्या तीन घटना इथे दिसतात तुम्हाला, डी ए बी आणि पुढे सरळ सणावळ्या दिल्या असेल ना, खूप सोपं काम आहे, पण तिथे लक्ष द्यावं लागेल आम्हाला, ते आम्हाला सरावं लागेल. आमचं जास्तीत जास्त वाचन असेल, आमचं जास्तीत जास्त प्रश्न आम्ही सोडवले असतील तर हे काम सोपं होतं. आपोआप येत नाही आहे उत्तर बरोबर, त्याला मेहनत पाहिजे, फुकटात काहीच भेटत नाही या जगात. पुढे जातोय मी. Select the most appropriate synonym of the given word. Appropriate synonym म्हटलेलं आहे. एनॉर्मस हा शब्द आहे, ह्यूज, होन, स्पॉटी, इलिसिट. इनॉर्मस साठी सिनॉनिम तुम्हाला विचारलेला आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इनॉर्मस म्हणजे काय? मोठा, भव्य, बलाढ्य, आणि ते बलाढ्यसाठी एकच आहे, ह्यूज. काय? Huge, enormous. Comprehension. Read the given passage and answer the questions that follow. बघा पॅसेज दिलाय, त्यावरती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा पॅसेज किती सोपे असतात ते तुम्हाला या ठिकाणी कळेल. म्हणजे पॅसेजच्या याच्यावर तुम्ही जर पॅसेज व्यवस्थित वाचला आणि जर प्रश्न बघितले ना तर मला वाटतं एकदा पॅसेज वाचला की डायरेक्ट उत्तर देता येईल असं पॅसेज असतात. आपण मुद्दा हा घेऊया, वेळ आहे आपल्याकडे, आपला वेळ द्यायचा आहे सध्या. बघा the Magna carta, आता खरं जर बघितलं ही हिस्टॉरिकल घटना आहे, आपण इतिहासामध्ये याच्याबद्दल आधीच वाचलेलं असतं बऱ्यापैकी. तुमचं म्हणजे जे अभ्यासू मित्र आहे, थोडंसं जागतिक इतिहास थोडाफार माहीत असेल. The Magna Carta sign in twelve fifteen is one of the most important documents in history, especially in the development of democratic ideas. बघा मॅग्ना कार्टा काय आहे, हा डेमोक्रॅटिक आयडिया संदर्भातलं एक अत्यंत महत्वाचं डॉक्युमेंट आहे ते. It was created in England when King John was ruling. बघा कुठे क्रिएट झालं ते? इंग्लंडमध्ये किंग जॉनची सत्ता होती. At that time many people, especially the barons, wealthy landlo landlovers landowners sorry landowners were unhappy with King John rule because he imposed heavy taxes and often ignored the law. त्यांच्यावर खूप मोठे टॅक्स, जे मोठे हे होते जमीनदार, टॅक्स लादले जायचे, त्यामुळे ते राजावर खुश नव्हते. The barons force King John to sign the Magna Carta, which means Great Charter in Latin. बघा ग्रेट चार्टर लॅटिनमध्ये त्याला म्हटलं गेलंय. This document was important because it limited the powers of the king and protected the rights of the people. या मॅग्ना कार्टाने काय केलं, राजाची पॉवर कमी केली आणि लोकांची शक्ती वाढवली. म्हणजे ते जे म्हणतात ना डेमोक्रेटिक आयडियाज, लोकशाहीचा उगम इथून होतोय. पुढे for the first time the king agreed that he had to follow the law just like everyone else. Raja agree झाला की मी सुद्धा नियम पाळेल, कायदा पाळेल. The Magna Carta included several key principle such as the right to a fair trial, protection from unlawful imprisonment and the idea that no one, not even the king, is above the law. बघा, याने अनेक गोष्टी त्या ठिकाणी दिल्या. फेअर ट्रायल असेल, प्रोटेक्शन फ्रॉम अनलॉफुल इम्प्रिजमेंट असेल, म्हणजे चुकीच्या पद्धतीने तुरुंगात वगैरे पाठवायची, ते सगळ्यापासून संरक्षण याने भेटलं. पुढे, although it was originally meant to protect the rights of the barons, the Magna Carta become a symbol of liberty and justice. बघा कसे सिम्बॉल आहे for all people. The Magna Carta laid the foundation for modern democracy and the rule of law principles that continue to be important today. याचं महत्व तुम्हाला सांगितलेलं आहे की डेमोक्रेसीचं कशा पद्धतीने उगम या ठिकाणी झाला आहे. आता बघा, what can be inferred about the Magna Carta's significance from the passage? हा जो पॅसेज आहे, या पॅसेजमधून मॅग्ना कार्टाचं काय महत्व अधोरेखित होतंय असं विचारलं. बघा, इंटरेस्टिंग आहे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. तुम्ही पॅसेज एकदा एकदा वाचलाय, मला वाटतं एका याच्यातच काम होईल. It caused the immediate collapse of the England monarchy. इंग्लंडची मोनार्ची लगेच कोलॅप्स झाली असं म्हणता येईल का? नाही म्हणता येत. It had no influence beyond England legal system. It influenced the development of modern democracies. It was largely ignored by future generations of leader. बघा, आता या पॅसेजमधून मॅग्ना कार्टाचं सिग्निफिकंट काय लक्षात येत आहे, तर ते हे येत आहे, it influenced the development of modern democracies. जी आधुनिक लोकशाही आहे त्याची सुरुवात कुठेतरी इथून होते आहे, हे आपल्या लक्षात येत आहे. पुढे जातोय. Select the most appropriate tit appropriate title for the passage. बघा, या पॅसेजला तुम्ही काय शीर्षक द्याल? सगळं पॅसेज वाचलाय तुम्ही. The role of barons in medieval England England, the Magna Carta and its influence on democracy, King John's military strategies and their impact, the tax policies and religious reforms under King John. ते एक दोन तर लगेच, दोन ऑप्शन तर लगेच कट झाले पाहिजे तुमचे लगेच. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता इथे जर बघितलं तर मोस्ट अप्रोप्रिएट टायटल म्हणलंय. आता इथे याच्यात टायटल हे येतंय, King John's military strategies and their impact. कसं? त्यांनी ज्या काही स्ट्रॅटेजीज वापरल्या होत्या त्यामुळे बॅरन्स म्हणजे टॅक्सेशनच्या वगैरे, त्यामुळे ते जे जमीनदार आहे ते नाराज झाले आणि मग त्याची इम्पॅक्ट म्हणजे हे मॅग्ना कार्टा वगैरे ते सगळं आहे असं या ठिकाणी वाटतं. आपल्याला दोन नंबरचं वाटू शकतं, पण इथे तीन नंबरचं उत्तर आहे. पुढे जातोय मी. Which principle was established by the Magna Carta? काय, कोणतं प्रिन्सिपल मॅग्ना कार्टाने एस्टॅब्लिश केलं? Taxation without representation is permissible. Everyone must follow the law, including the king. The church can override the king's decision. Law is only applicable to the common people. बघा, चर्चचा इथे उल्लेखच नाही, हा नाही, हा नाही, सरळ सरळ आहे. Everyone must follow the law, including the king. सगळ्यांना कायदा पाळावा लागेल, राजाला सुद्धा.
राजा आणि जनता सगळ्यांसाठी कायदा एक असेल. नऊचं उत्तर या ठिकाणी तीन तुमचं आलं पाहिजे. काय? नऊचं उत्तर तीन आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, Which word is an antonym of curtail as used in the passage? बघा, कर्टेल हा शब्द आहे. कर्टेल याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द तुम्हाला या पॅसेज मधला विचारला आहे. Restricted, control, expanded, abolish, curtail. दहा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न. कर्टेल म्हणजे काय? त्याचा अँटोनिम कर्टेल म्हणजे कुठेतरी कमी करणे असं आपण म्हणतोय. त्याचा विरुद्धार्थी जो आहे ना तो एक्सपांड करणे, वाढवणे असा त्याचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी आपला वापरता येतो. पुढे जातोय. Sentences of paragraph are given below in jumble order. Arrange the sentence in the correct order to form a meaningful and coherent paragraph. पुन्हा एकदा अकरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे आणि तुम्हाला पॅरा जम्बलिंग पुन्हा सोडवायचे, सराव करावा लागेल. आता खरं म्हणजे ना याचं उत्तर मी तुमच्याकडून घेतो. बघा, टेस्ट क्रमांक चोवीस तुम्हाला याचे पीडीएफ मी देतोय. हे A B C D E पाचही विधान वाचायचे आणि याचा योग्य क्रम तुम्हाला सांगायचा आहे. ही पीडीएफ तुम्हाला तुमच्या प्रत्येकाच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये कंटेंटमध्ये इंग्लिश जे फोल्डर आहे त्याच्यात किंवा नाही टीसीएसचं टीसीएसचं जे फोल्डर आहे त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीसचे पेपर्स आपण घेतोय, त्यामध्ये इंग्लिशचे टेस्ट पेपर आहेत त्या पीडीएफ मध्ये अवेलेबल होईल. याच्या आधीचे पीडीएफ सुद्धा आहे, तुम्हाला ते सुद्धा सोडवायचं. हा प्रश्न तुमच्यासाठी, याचं उत्तर तुम्ही द्यायचंय. थोडंसं तुम्हाला सुद्धा होमवर्क असला पाहिजे बॅचेसच्या विद्यार्थ्यांना. पुढे जातोय. Select the most appropriate adjective to fill in the blank. बघा, मोस्ट अप्रोप्रिएट ऍडजेक्टिव्ह विशेषण. Vignesh and his family enjoy a dash meal at the new restaurant. Enjoy a dash meal, कसं मील त्यांनी एन्जॉय केलंय? क्लीन, ड्रीमी, डिलिशियस, इजी. आता जेवण असतं चांगलं, स्वादिष्ट असतं, त्या स्वादिष्टासाठी तुम्ही काय म्हणणार? मला वाटतं सोपा प्रश्न. क्लीन नाही म्हणायचं, ड्रीमी नाही म्हणायचं, इजी नाही म्हणायचं, डिलिशियस हा शब्द आहे. बघा, बारा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला डिलिशियस असं द्यावं लागेल. पुढे जातोय मी. What is the meaning of the word amalgamate? Amalgamate बघा, अमॅल्गमेट हा शब्द आहे. To relieve a problem or ease a burden, to reject or renounce, to combine or mix together, to scold or advise firmly. Amalgamate म्हणजे काय? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, अमॅल्गमेट म्हणजे आपण ते कोलॅबरेशन वगैरे म्हणतो ना, एखाद्यासोबत मिक्सिंग करणे वगैरे, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. टू कंबाईन किंवा मिक्स टुगेदर, एकत्रीकरण करणे, अमॅल्गमेट. अमॅल्गमेट म्हणजे to combine or mix together, लक्षात ठेवावं लागेल. पुढे आपण जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, Select the most appropriate option to fill in the blank. बघा, चौदा नंबरचा प्रश्न आहे. My neighbour dash old furniture on Sunday.
बघा, चौदा नंबरचा प्रश्न. Gave in, gave up, gave over, gave away. संडेला त्यांनी ओल्ड फर्निचर काय करून टाकले? देऊन टाकलं. चौदा नंबरचा प्रश्न आहे, देऊन टाकणे, त्यासाठी काय म्हणणार? देऊन टाकणे, विकून टाकणे. Gave in, no. Gave up, no. Gave over, no. Gave away. My neighbour gave away old furniture on Sunday. Gave away, देऊन टाकणे, देणे असं आपण त्याला म्हणतो आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, A sentence or paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the right order to form a meaningful and coherent paragraph. Interesting. पुन्हा एकदा मिनिंगफुल पॅरेग्राफ तुम्हाला शोधायचा आहे. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हे तेवढं जास्त प्रमाणात विचारल्याच गेलं परीक्षांना. तुम्ही म्हणाल पॅरा जंबलवर एवढं का? तर आलंय ते, जसंचे तसा पेपर घेतलेला आहे मी. ओके, माझं मनाचं काही नाहीये, आलेलं आहे. ज्यांनी पेपर दिले त्यांना विचारायचं आहे. आता हा तर सोपा आहे. पॅराजंबल जो आहे, पंधरा नंबरचा प्रश्न सरळ सरळ जीएसटी ऍक्टवर आहे. आता जीएसटीचा आपण जनरल नॉलेजमध्ये किंवा चालू घडामोडीचा अभ्यास करताना वाचलेलं असतं. ओके, बघा, Currently insurance premium are subject to G S T, making product products less affordable for many consumers. आता इथे इन्शुरन्स प्रीमियम प्रीमियम बद्दल बोलले गेले. The Goods and Service Tax Council is set to decide on cutting taxes on insurance. म्हणजे इन्शुरन्सवरचा जीएसटी जो आहे त्यावर बोलले जातं. इथे कटिंग टॅक्सेस म्हटलंय, which could significantly impact the sector. If the tax is reduced, insurance could become more accessible, uh, uh, thereby encouraging more people to invest in policies like health, life and general insurance. बघा, एक रिड्यूस झालं तर त्याचा काय परिणाम होईल जर इन्शुरन्सचे रेट कमी झाले तर? The decision will therefore, बघा, हा देअरफोर शब्द इथे महत्वाचा आहे, shape the future of the insurance market and improve accessibility of the public for the public. As a result, इथे बघा, as a result, <laughs> this change could boost industry growth, promote promote better financial planning and increase competition, leading to more cost effective options. Interesting आणि महत्वाचं आहे. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. शेवट कशाने होतोय तुम्हाला मी सांगितलं होतं, शेवट कशाने होतोय. बघा, या ठिकाणी जर बघितलं ना, देअरफोर हा शब्द आहे का, तुम्हाला कधी सांगतो मी, जव मॅक्झिमम नव्वद टक्के याच्यामध्ये शेवटचं वाक्य देअरफोर. तुम्हाला मग रिझल्ट सुद्धा येऊ शकतो, पण शेवट देअरफोर नाही म्हणणार, शेवटचं वाक्य लास्ट आणि ऍज अ रिझल्ट हे त्याच्या आधीचं वाक्य येऊ शकतं. शेवट देअरफोरने म्हटल्यावर डी शेवटी आणि ई आधी असं होऊ शकतं. आता ईडी ईडी दोन्ही ठिकाणी आहे, हे कट केलं, हे कट केलं. पुढे बघा, सी ने सुरुवात होते की बी ने सुरुवात होते, मुद्दा तो आहे. बघा, आता सी मध्ये काय म्हटलंय? If the tax is reduce, आणि बी मध्ये म्हटलेलं आहे the Goods and Service Tax Council is set to decide. आता बघा, आता इथे सुरुवात कुठून होऊ शकते? जीएसटी काउन्सिल काय म्हणते, इथून सुरुवात होऊ शकते, बी पासून, इथून नाही म्हणणार. आधी जीएसटी काउन्सिलचं त्या ठिकाणी विधान जे आहे ते महत्वाचं असणार आहे. बी पासून सुरुवात होणार आहे, नंतर मग ते करंटली तिने काय केलं आहे ते, आणि नंतर पुढे मग त्याची इफेक्ट वगैरे. दोन नंबरचं उत्तर येऊ शकतं. There four नाही शेवट, हे लक्षात ठेवा, there four नाही शेवट. There four नसता तर मग रिझल्ट वाल्याने शेवट झाला असता, किंवा लास्टली हा शब्द शेवट करण्यासाठी आपण बऱ्यापैकी वापरतो, हे लक्षात घ्या. पुढचा शब्द आहे frugal. Opposite meaning extravagant, thrifty, prudent, plain. खूप वेळा आलेला शब्द, सोपा तुमच्यासाठी. सोळा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर आलं पाहिजे. बघा, फ्रुगल म्हणजे काय? एक्स्ट्राव्हॅगंट म्हणजे उधळ्या, खूप जास्त खर्च करणारा असं आपण त्याला म्हणतोय. कॉम्प्रिहेन्शन, पुन्हा एक पॅसेज आहे. Read the given passage passage and answer the questions that follow. हा पॅसेज मी तुम्हाला देणार आहे, हा पॅसेज तुम्हाला देणार आहे. आणि एक आणखी एक सोपा तुमच्यासाठी, ज्यांना वाटतंय, जे आपले युट्यूबला वगैरे सुद्धा लेक्चर बघत असतील त्यांच्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा ही पीडीएफ मी टाकतो आणि याची आन्सर की शेवटी देतो. अभ्यास कट्टा हे टेलिग्राम चॅनल आहे, जॉईन करून घ्या. बघा, अभ्यास कट्टा, खाली अंडरस्कोर आहे, सर्च करा, तिथे आपला लोगोही दिसेल तुम्हाला, तो जॉईन करा. तिथे तुम्हाला ही पीडीएफ मी टेस्ट क्रमांक चोवीस म्हणून अपलोड करून देतो. तिथे तुम्हाला हा पॅरा वाचायचा आहे, मुद्दाम देतोय. आणि तुमच्यातले जे प्रामाणिक विद्यार्थी ज्यांना वाटतंय खरोखर मला इम्प्रुव्हमेंट करायची इंग्लिशची, ते हा पॅरा वाचतील, जेवढं बरोबर येईल तेवढं येईल आणि त्यावरचे प्रश्न सोडवतील. सतरा नंबरचा, अठरा नंबरचा, ओके, एकोणवीस आणि वीस नंबरचा, हे चार प्रश्न तुम्हाला याच्यातून सोडवायचे आहे. शेवटी आन्सर की सुद्धा मी तुम्हाला दिलेले आहे, म्हणजे तुम्हाला असं नको की आम्ही सोडवलं ते बरोबर आहे की चूक आहे ते कळालं पाहिजे. ओके, सगळं ज्यांना वनरक्षक वनसेवक भरती करायची त्यांच्यासाठी हे आहे, ग्रामसेवक भरतीसाठी हे आहे, रेल्वे भरतीसाठी आहे, लेखापालची जी आपली आता पाचशे बॅच चालू त्यांच्यासाठी तलाठी भरतीसाठी आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे प्ले स्टोअरवरचा, डाउनलोड करा. या सगळ्या बॅचेस तिथे अवेलेबल आहे. सध्या कुपन कोड ऑफ हंड्रेड हा चालू आहे डिस्काउंटसाठी, तो तुम्ही यूज करू शकता आणि आपलं काम सोपं करू शकता. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.